मित्रांनो, आपल्याकडे आज Harvestar येणार आहे तुरी करण्यासाठी, मोठा Harvestar. पण प्रॉब्लेम असा झाला की जो रस्ता आहे ना, तो रस्त्यामध्ये एक लिंबाचा फाटा आडवा येतो. एक मिनिट तुम्हाला दाखवतो. हा जो आहे हा लिंबाचा फाटा आहे ना, तो आडवा येतोय, तर आपल्याला हा तोडून घ्यायचा आहे. म्हणजे इथून Harvestar आपलं जे मोठं Harvestar आहे ते बसल. तर चला फास्टमध्ये तोडून घेऊयात आणि तुम्हाला Harvestar दाखवतो आल्याच्या नंतर. मित्रांनो, लिंबावर तर येऊन बसलो फाटा तोडायला, पण एवढा त्रास होतो ना बेकार. काय झालंय इथं सगळ्या ह्या फांट्याच इथं, ही एक ही एक ही एक. पण असा विषय की ही जी मधली फांटी ही तोडायची आपल्याला ही, पण इथं काय झालं, या सगळ्या फांट्या असल्यामुळं आपल्याला तोडताच हे नाही, तर तोडून घेऊ हात कसं तरी करावं लागेल. हे जे फांटे वगैरे आहेत, हे सगळं तोडून साईडला टाकून घेतले. तर आता काय प्रॉब्लेम येणार नाही वाटतंय Harvestar आपलं जाण्यासाठी इकडं काय अडचण येणार नाही. आता बसून Harvestar काय प्रॉब्लेम नाही.
मित्रांनो, हार्वेस्टरने येऊन त्याचं काम चालू केलं आहे, हा बघू शकता. आता चला आपण आपलं काम करूया. पण विषय असा झाला की एकदा तुरी हार्वेस्टरमधून खाली केल्याच्या नंतर त्याचा काहीतरी थोडासा प्रॉब्लेम झाला आहे, त्यामुळे ते चेक करतात ऑइल वगैरे काहीतरी झालं आहे, ते काय कळणार नाही. आणि आपल्या हार तुरी जे आहेत ते अजून निम्म्या करायच्या राहिल्यात. शेट जे आहेत ते ऑइलला नाही गेले तर ते हे जे आहे कात्र्या पुढल्या, तर ते त्याचा प्रॉब्लेम झाला होता थोडा, ते निसटल्या होत्या, तर ते बी ते ठोकून घेतात बसून बराबर करून. तर पुढं ते बसून वगैरे घेतलं, ऑइल वगैरे टाकून घेतलं आणि घेतल्याच्या नंतर जे आहे ते आपल्या राहिलेल्या तुरी करायला चालू केलं आहे. तर मित्रांनो, कसं वाटलं हे Harvestar? आणि चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा, कारण की असेच नवीन नवीन व्हिडिओ आपल्याला.